बोलो ईसा मसीह की.
गेल्या काही दिवसांपासून राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आल्यापासून सत्तेतील आमदार आणि मंत्री अल्पसंख्याक समाजांच्याबद्दल द्वेष करणारे विधान करत आहे. आता देखील भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अशीच विधाने करत ख्रिश्चन समाजाबद्दल गरळ ओकण्याचं काम केलं आहे. यावरून राज्यात तीव्र संतापाची लाट उसळली असतानाच भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी काही दिवसांपूर्वी ख्रिश्चन धर्मगुरू व ख्रिश्चन समाजाबद्दल वापरलेले शब्द की त्यांचा सैराट करावा, जीवे मारल्यास अकरा लाख रुपये बक्षीस सुपारीप्रमाणे विशेष प्रकारे जाहीर केलेले आहे. याचा निषेध म्हणून नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आंदोलन करण्यात आले व आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी देखील करण्यात आली.
कारण बायबलमधील वचन सांगतं, ज्या देशामध्ये तुम्ही राहता त्या देशासाठी तुम्ही प्रार्थना करा. ज्या देशामध्ये तुम्ही आहात, तुमचे जे अधिकारी आहेत, तुमचे जे राजपदाधिकारी वर्ग वर्ग आहे, जे तुमचे नेतेगण आहे, पुढारी आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही प्रार्थना करा. आणि बायबलचं ते शिक्षण, ते वचन आमच्या जीवनामध्ये स्वीकारून
गरज पडेल त्यावेळेस आम्ही तुमच्या सोबतच आहोत असं त्यांनी आम्हाला प्रॉमिस केलं. आणि त्याचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुरेश भाऊ हटकर हे माझे चांगले मित्र बी आहेत आणि काँग्रेस पक्षामध्ये ते काम करत आहेत आणि नगरसेवकही प्रतिनिधित्व आहे. येणारे आम्ही त्यांच्यासाठी प्रार्थना करू, येणाऱ्या न- महानगरपालिकेमध्ये ते नगरसेवक म्हणून येतील आणि असंच त्यांचा आम्हाला पाठिंबा राहील. जोरदार टाळ्या आम्हाला.
येशूच्या नावामध्ये सर्वांना सलाम, प्रेज the Lord, जय ख्रिस्त. आम्ही या ठिकाणी विशेष प्रकारे नांदेड जिल्ह्यातील समस्त ख्रिस्ती समाज जो आहे तो या ठिकाणी विशेष प्रकारे शांतीपूर्ण निषेध आंद धरणे आंदोलनाकरिता या ठिकाणी आम्ही एकत्रित आलो होतो. आणि आमचा कलेक्टर साहेबांकडे ज्या विशेष प्रकारे आम्ही आमच्या मागण्या व निवेदन घेऊन गेलो, त्यामधील आमचा मुख्य जो उद्देश आहे तो हा की आमदार गोपीचंद पडळकर यांच्या माध्यमातून जे बेताल वक्तव्य ख्रिस्ती समाजाकरिता, ख्रिस्ती धर्मगुरूंकरिता की त्यांचा सैराट करावा, तर त्यांच्या माध्यमातून पाच लाख, तीन लाख, चार लाख आणि जीवे मारल्यास अकरा लाख रुपये हे बक्षीस जे विशेष प्रकारे त्यांनी सुपारीच्या बा-, सुपारीप्रमाणे विशेष प्रकारे जाहीर केलेलं आहे, त्याचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी आमचं निवेद निवेदन आमदार गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी या निवेदनाला घेऊन आम्ही या ठिकाणी कलेक्टर साहेबांकडे आलेलो आहोत.
आम्ही अकरा तारखेला आझाद मैदान मुंबई येथे एक मोठा भव्य आंदोलन करणार आहोत आणि सर्व महाराष्ट्राच्या नव्हे तर भारतातून वेगवेगळ्या ठिकाणी ख्रिस्ती बांधव येऊन त्यांची आमदारकी व नि- रद्द व्हावी आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करणार आहोत.